नंदुरबार जिल्ह्यातील धानोरा गावात ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत विकासाचा महत्त्वपूर्ण उपक्रम पार पडला आहे. या ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत गावातील विविध भागात रस्त्यांच्या कामांचे भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच प्रत्येक गल्लीत समुदायासाठी भांडे वाटप देखील करण्यात आले. हा कार्यक्रम नंदुरबार जिल्ह्याचे युवा नेतृत्व शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट रामभैया चंद्रकांत रघुवंशी, नंदुरबार यांच्या उपस्थितीत पार पडला. तसेच माजी बांधकाम सभापती विक्रमसिंग वळवी यांच्या मार्गदर्शनामुळे या विकास कामांना गती मिळाली आहे. धानोरा गावाच्या लोकनियुक्त सरपंच रीना प्रकाश पाडवी यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला आहे. नव्याने होणाऱ्या रस्त्यांमुळे गावातील दळणवळण अधिक सुलभ होणार असल्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांच्या हस्ते धानोरा येथे ठक्कर बाप्पा योजना अंतर्गत रस्त्यांच्या कामाचे भूमिपूजनासह भांडे वाटप करण्यात आले. याच कार्यक्रमात गावातील प्रत्येक गल्लीत समुदायासाठी भांडे वाटप करण्यात आले. सामाजिक कार्यक्रम, सण उत्सव तसेच सामूहिक उपक्रमांसाठी या साहित्याचा उपयोग होणार असून प्रत्येक गल्लीत विकास पोहोचवण्याचा ग्रामपंचायतीचा प्रामाणिक प्रयत्न असल्याचे यावेळी बोलले जात आहे. या कार्यक्रमास शेतकरी संघाचे अध्यक्ष बी के अण्णा पाटील, माजी पंचायत समिती सभापती अंजनाताई वसावे, उपसरपंच तानाजी वसावे, ग्रामपंचायत सदस्य, विविध कार्यकारी सहकारी सोसायट्यांचे अध्यक्ष व सदस्य, शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी रस्ते, मूलभूत सुविधा आणि सामाजिक उपक्रम सातत्याने राबविले जातील असा संकल्प यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. प्रतिनिधी रमेश पाटील.